नमस्कार बालमित्रांनो, मी श्रीमती सुनीता श्रीमंतराव जायभाये, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. बालमित्रांनो, मी आज तुम्हाला परिसर अभ्यास या विषयाची तासिका घेणार आहे. या तासिकेमध्ये आपण परिसर अभ्यास यामधील हवा हा घटक पाहणार आहोत. आपण हवा हा घटक पाहताना सुरुवातीला मी तुम्हाला काही दाखवणार आहे. सांगा बघू हे काय आहे? फुगा. खूप छान. सांगा बघू हे काय आहे? फुगा. छान. आणि हा फुगवलेला फुगा, बरोबर आहे. यामध्ये हवा नाहीये आणि ह्यामध्ये हवा आहे. पहा, हातावर फुंकर मारून पहा बरं, काय स्पर्श जाणवतोय? हवेचा स्पर्श जाणवतोय. अगदी बरोबर ओळखलात मुलांना. नंतर आपण जोरात श्वास घेतल्यानंतर परत श्वास सोडायचा आहे. पहा, हवा जाणवतीये. तर हा हवा हा घटक आज आपण PPTच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. बालमित्रांनो, काय दिसत आहे बरं या चित्रामध्ये? कोण कोण काय करत आहे? पहा, पहिल्या चित्रामध्ये एक माणूस सायकलमध्ये हवा भरत आहे. आपल्या सायकल ही आपल्याला सगळ्यांनाच हवी हवीशी असणारी आहे. आपण ज्यावेळेस सायकलच्या चाकामधील किंवा टायरमधील हवा कमी झालेली असती त्यावेळेस आपण पंपाने त्यामध्ये हवा भरतो. पहा, आजकाल पंपाच्या साह्याने व मशीनच्या साह्याने सुद्धा हवा टायरमध्ये भरतात. दुसऱ्या चित्रामध्ये पहा बरं काय आहे? छान, मुलगी फुगा फुगवत आहे. वा, फुगा म्हटलं की आपल्याला काय आठवतो? वाढदिवस. अगदी बरोबर बोललात विद्यार्थ्यांनो, कारण फुगा म्हटलं की आपल्याला आपला वाढदिवस आठवतो. कारण आपण वाढदिवसाला खूप सारे फुग्यांचं सजावट करतो आणि मग आपण वाढदिवस साजरा करतो. त्या फुग्यामध्ये सुद्धा आपण काय भरतो? हवा भरतो, तोंडाने किंवा पंपाने. त्यापुढील आपलं चित्र आहे.
त्यामध्ये कोण काय करत आहे बरं? एक माणूस त्यामध्ये गाडीच्या चाकात टायरमध्ये हवा भरत आहे. का तो हवा कशाने भरत आहे? मशीनच्या साहाय्याने हवा भरत आहे. छान. का आणि हवा भरत असताना ती हवा आपल्याला कमी किंवा जास्त आहे हे सुद्धा मशीनच्या द्वारे समजतं. का इथं एक कृती केलेली आहे. इथं एक कृती केलेली आहे. आपण ही कृती एका बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एक उभट आकाराचं भांड घ्यायचं आहे. या रिकाम्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एक उभट आकाराचं रिकामं भांड घेऊन त्यामध्ये उपडं करून ठेवायचं आहे आणि वरतून दाब देऊन ते खाली दाबायचं आहे. त्यानंतर थोडंसं त्याला तिरपं करायचं आहे. काय दिसून येईल बरं तुम्हाला? हवेचे बुडबुडे लगेच वर येताना दिसत आहेत. मग यावरून तुम्हाला काय समजलं बरं? हवा पाण्यापेक्षा हलकी असते, म्हणून भांडे तिरपे झाले की हवेचे बुडबुडे पाण्याबरोबर वर येतात. बालमित्रांनो, म्हणजेच प्रत्येक रिकाम्या जागेत हवा असते. पुढील वातावरण. आता वातावरण म्हणजेच सर्व वातावरणामध्ये हवा असते. आपण ज्या पृथ्वीवर राहतो त्या पृथ्वीचा आकार चेंडूसारखा गोल आहे. या पृथ्वीच्या सभोवती हवा आहे. पृथ्वीच्या भोवतालच्या या हवेच्या आवरणास वातावरण असे म्हणतात. पहा, पृथ्वीच्या जवळजवळ हवेचे थर दाट रूपात असतात, तर जसजसे आपण वर जाऊ तसे तसे ते थर विरळ होत जातात. पहा, इथं या चित्रामध्ये आपणाला हवेचे थर दिसत आहेत. म्हणजेच सभोवताली जी काही हवेचं थर आहे त्यालाच आपण वातावरण असं सुद्धा म्हणतो. या थरांमध्ये तपांबर, दलांबर, बाह्यांबर असे वातावरणाचे वेगवेगळे थर दिलेले आहेत.
पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळची हवेचे थर हे सर्वाधिक दाटीवाटीने असतात, तर वरचे थर एकमेकांपासून मोकळे असतात, म्हणजेच उंचावरची हवा ही विरळ असते. पहा, या आकृतीमध्ये आणखीन आपल्याला प्रत्येक टप्प्यामध्ये कोणता स्तर आहे हे इथं दाखवलेलं आहे आणि या प्रत्येक स्तरांमध्ये हवेचं आवरण असतं. आता आपल्याला आणखीन एक प्रयोग करायचा आहे, तो म्हणजे पहा, आपण एक कृती करून पाहूयात. हवा या घटकावरच एक छोटासा इथं प्रयोग केलेला आहे. पहा, त्या प्रयोगामधून आपणास काय शिकायला भेटत आहे ते. आता आपल्याला आणखीन एक प्रयोग करायचा आहे, तो म्हणजे जळण्यासाठी ऑक्सिजन कसा आवश्यक असतो हे आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक काचेचा ग्लास, दोन मेणबत्त्या आणि माचीस. हे साहित्य वापरून आपल्याला जळण्यासाठी ऑक्सिजन कसा मदतीचा असतो ते पाहायचं आहे. प्रथम आपण मेणबत्ती पेटवून घेऊया. दोन्ही मेणबत्त्या आपण पेटवत ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला एका मेणबत्तीवरती ग्लास ठेवायचा आहे. पहा, काय झालेलं आहे?
मेणबत्ती
विजली आहे. का विजली आहे? पहा, बाहेर चालू ज्या मेणबत्तीवर ग्लास नाही ती मेणबत्ती चालू आहे आणि ज्या मेणबत्तीवर आपण ग्लास ठेवला ती एका सेकंदात विझलेली आहे. यावरून आपल्याला काय स्पष्ट होते की जळण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. पहा, ह्या मेणबत्तीवर ग्लास नाही म्हणून ह्याला बाहेरचा ऑक्सिजन भेटतोय म्हणून ती मेणबत्ती जळत आहे आणि ग्लासाखाली ठेवलेल्या मेणबत्तीला ऑक्सिजन मिळत नाही म्हणून ती मेणबत्ती विझलेली आहे. म्हणजेच आपल्याला या प्रयोगावरून असं लक्षात येईल की जळण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. पहा, तुम्हाला काय आढळून आले बरं? ग्लासाखालची ठेवलेली मेणबत्ती थोड्याच वेळात विझली आणि जी मेणबत्ती उघडी होती म्हणजेच ग्लासाखाली नव्हती ती मेणबत्ती जळत होती. यावरून काय लक्षात आलं बरं? म्हणजेच ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते. म्हणजेच हवेतील एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे ऑक्सिजन आणि हा ऑक्सिजन घटक ज्वलनासाठी व श्वसनासाठी सुद्धा मदतीचा ज्वलनासाठी व शोषणासाठी हवेतील ऑक्सिजन वायू वापरला जातो. पहा, सोडा वॉटरमधून बाहेर पडणारा वायू कार्बन डायऑक्साईड असतो. हाच वायू थोड्या प्रमाणात हवेतही असतो. अन्न तयार करताना वनस्पती हवेतील कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. पहा, जळण्यासाठी मदत करणाऱ्या हवेतील या घटकाला ऑक्सिजन म्हणतात. पहा, इथं आकृतीमध्ये वर्तुळाकृती आकृतीमध्ये आपण आकृतीचे 5 भाग केलेले आहेत आणि त्यामध्ये हा आपण एक भाग दाखवलेला आहे, तो म्हणजे ऑक्सिजन. आणि ऑक्सिजन हा ज्वलनासाठी व शोषणासाठी मदतीचा असतो. म्हणजेच तसंच हवेत इतरही घटक असतात, ते आपण वर्तुळ हवेमध्ये सगळ्यात जास्त जो वायू असतो तो म्हणजे नायट्रोजन. त्यानंतर त्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात असतो तो म्हणजे ऑक्सिजन आणि सर्वात कमी प्रमाणात इतर वायू असं हवेमधील घटकांचं किंवा वायूंचं प्रमाण आहे. हवेतील घटकांमध्ये नायट्रोजन 79%, ऑक्सिजन 20% आणि इतर वायू हे 1% असतात. अशा प्रकारे हवेत अनेक वायू असतात आणि हवेत अनेक वायू मिळून हवेचं आवरण तयार झालेलं असतं. हवेचे इतर आणखीन काय उपयोग आहेत? पहा, वनस्पती सूर्यप्रकाश पाण्यापासून अन्न तयार करतात हे तुम्ही शिकला आहात. आणि हवेतील सर्वात मोठा भाग या सर्वांव्यतिरिक्त एक वेगळाच वायू असतो, त्या वायूचं नाव नायट्रोजन आहे. पहा, आपण आताच यापूर्वीच्या आकृतीमध्ये पाहिलं होतं की निळ्या रंगामध्ये सर्वात जास्त प्रमाणात कोणता वायू आहे? नायट्रोजन वायू आहे. आणि हा हवेतील सर्वात जास्त प्रमाणातला वायू आहे, घटक आहे. असे अनेक वायू हवेत असतात, म्हणजेच हवा हे अनेक वायूंचे मिश्रण आहे. पहा बरं, तुम्हाला यातलं काही माहिती आहे का? कारखाने, वाहने, शेगड्या व इतर कारणांनी होणाऱ्या इंधनाच्या ज्वलनातून धूर बाहेर पडतो. धूरही हवेत मिसळतो. बालमित्रांनो, हा धूर आपल्या आरोग्यासाठी खूप घातक आहे बरं. त्यामुळं आपण काय केलं पाहिजे?
त्यामुळे आपण काळजी घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत, कारण झाडे हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि आपल्याला उपयोगी असणारा ऑक्सिजन वायू आपणाला देतात. पहा, या पाठामधून आपण काय शिकलो बरं? हवा आपल्या सभोवताली असते. रिकाम्या दिसणाऱ्या जागांमध्येही हवा असते. पृथ्वीभोवती हवेचे आवरण आहे, त्याला वातावरण म्हणतात. पृथ्वीजवळील हवेचे थर दाटीवाटीने असतात, तर वरचे थर विरळ असतात. म्हणजेच पृथ्वीच्या जवळच्या भागामधले थर हे जास्त दाट असतात आणि जसे जसे आपण पृथ्वीच्या वरच्या वरच्या भागात जाऊ तसे तसे ते थर विरळ होत जातात. हवा अनेक वायूंचे मिश्रण आहे. पहा, आपण वर्तुळाकृती आकृतीच्या सहाय्याने पाहिलं की हवेमध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि बाष्प हे मुख्य घटक आहेत. पहा, आपण नेहमी काय लक्षात ठेवायचं आहे? मी तुम्हाला आता सांगितलं होतं की आपल्या आरोग्याला घातक आहे तो म्हणजे हवेत मिसळणारा धूर. कोळसा, पेट्रोल, डिझेल अशी इंधने जळाल्याने त्यातून धूर येतो. हा धूर हवेत मिसळतो. या धुराने आरोग्य बिघडते. पहा, आपल्या आरोग्यावर या धुराचा परिणाम होऊ नये म्हणून आपण जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत, कारण आपल्या आरोग्यावर घातक परिणाम करणारा कार्बन डायऑक्साईड हा वायू झाडे हवेतून घेतात व आपल्याला जगण्यासाठी आवश्यक असणारा प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन हवेत सोडतात. म्हणूनच आपण वन संरक्षण करा व प्राणीजीवन वाचवा. म्हणजे जास्तीत जास्त झाडे लावल्यामुळं आपल्याला या धुराचा किंवा आपल्या आरोग्यास घातक असणाऱ्या वायूचा आपल्या आरोग्यावर परिणाम होणार नाही. हा विद्यार्थी मित्रांनो, आपण हवा हा घटक अभ्यासलेला आहे. बालमित्रांनो, आपण हवा हा उपघटक अभ्यासलेला आहे आणि यामधील हवेचे घटक, त्याचे उपयोग आणि इतर छोटे छोटे प्रयोग या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. सगळ्यांना हा घटक समजला, नक्कीच समजला असेल. तर बालमित्रांनो, यातील जे काही छोटे छोटे प्रयोग आहेत ते आपण करून पाहायचे आहेत आणि छोट्या प्रयोगातूनच आपल्याला मोठ्या प्रयोगाची सुद्धा संकल्पना स्पष्ट होत असते आणि हवेचं पृथ्वीच्या सभोवताली जे काही हवेचं आवरण आहे ते सुद्धा आपल्याला समजण्यास मदत होणार आहे. सगळ्यांना आवडला पाठ बालमित्रांनो? चला भेटूया आपण पुढील तासिकेमध्ये. धन्यवाद.